हा? काय झालं? म्हणजे कोणत्या ठिकाणी? पहा मित्रांनो, आज डोक्यावर
पाण्या पावसाचं भेटत नाही.
समस्या नाही, तर आपल्या हुडकोच्या मागं जे शिवशक्ती नगर आहे, त्या नगरला माझ्या वार्डातल्या माझ्या आया बहिणी बघा डोक्यावर पाणी.
ये गटर का नाली का पानी ऐसा पीने के लिए ले जाना पड़ रहा छान छान के हमको.
4-4 वाजेला पण
15 दिन पहले मेरी अम्मा क्या थी, मैं वो पड़ रहे हमारे घर के छोटे छोटे.
बघा पाण्यात का.
सबके घर में छोटे छोटे बच्चे.
4-4 बज जाते हो बोलो.
और 4 बज जाते हैं, ये ऐसा पानी भरने
स्कूल में बच्चे सवेरे भेजेंगे क्या, क्या करेंगे बोलो.
4-4 वाजून बी पाणी नाही भेटत आमच्या तिकडे. शेवटच्या शेवटच्या घरावर.
वाल बदलो, गड्डे करो.
काय विषय नेमका आणि हे पाणी कशामुळे भरतात तुम्ही आणि किती दिवसापासून तुम्हाला पाणी मिळत नाहीये?
आम्हाला 6 महिन्यापासून
पाणी येत नाही आणि असं गंदा पाणी वापरणं पडतोय आम्हाला.
असं गंदा पाणी कधी पाणी येतं नाही पाण्यात.
बोला.
6 महिने झाले आम्हाला पाण्याचा त्रास आहे आणि असं गंदा पाणी वापरतो, आमच्या लेकरं आजारी पडताय. संडासी उलट्या होत आहे, लेकरांना दवाखान्याची भरती करताय. 200 रुपये रोजाना कामाला जातो आम्ही वावरांमध्ये आणि दवाखान्याची भरती करताय.
तर महिला काही काय करणार आहे?
समस्या कशामुळे या गोष्टीले?
पाण्यामुळे.
इथे नगरसेवक कोणी पाणी सोडणारे येतात का?
पाणीवाल्याला बी सकाळी पाणी सोडा, वर कंप्लेंट करा. वर जावा तर कोणी लक्ष देत नाहीये.
नगरसेवक येतो का इथला? माझी आता मागे झालेला.
हो हो, येऊन गेले होता एक नगरसेवक इथं.
येऊन गेले होता एक वेळ.
ते बी बोलले म्हणे करू म्हणे 8 दिवसात. किती 2 महिने होऊन गेले, पण काहीच केलं नाही अजून.
नाही येत पण करत नाही.
पाणीवाला बी सकाळी आला, म्हणे कॉक खराब आहे तुमचा, मी काय करू म्हणे. तर पाण्या डब्बा आम्ही त्याच्याकडे रात्री 2-2 वाजता पण जातो त्याच्या घरी. तो म्हणतो सोनार भाऊला सांगा. सोनार भाऊ म्हणतो मी काय करू, तुमच्या गलीत पाणी येत नाही तर, असे बोलतात त्याने.
बहुत प्रतिक्रिया.
पाण्याची समस्या अशी आहे दादा, आमचा छत्रपती शिवाजीनगर मधील हा हुडको भाग हा मोलमजुरी करून पोट भरणारा आहे. सकाळी त्यांना पहिले कामाला गेल्याशिवाय गत्यंतर नाही, परंतु कामाला जायच्या पहिले पाणी लागतं, प्यायला लागतं सकाळी. आता शाळा चालू झालेल्या आहे, परंतु संबंधित अधिकाऱ्यांकडे कंप्लेंटी करून झाल्या, त्याच्यानंतर लोकप्रतिनिधींकडे झालेलं आहे, परंतु इथं कुणीही समस्या ऐकायला नाही आहे. परंतु तुम्ही जे मीडियावाले बांधव आहे ते सर्वात पहिले तर तुमचाही धन्यवाद करतो की तुम्ही आमच्या समस्या ऐकून घ्यायला आलेल्या आहे. पहा, ही पाण्याची अशी अवस्था आहे. आज एक काका आज रोगराई किती पसरली. पहिलेच तो कोरोनाच्या महामारीमधून आपण बाहेर निघालेले आहे. आज 70-80 वर्षाचे आमचे काका, यांनाही हे बी यांचं बी घर आहे तिथं. काकांना काय त्रास होतो पाण्यामुळे काकाही सांगेन.
काका, काय सांगाल तुम्ही?
सोनार सोनार साहेबांना आपण 15 दिवसपासून मागे लागून सुद्धा त्यांनी काम केलेलं नाही.
किती वर्षापासून त्रास आहे हा पाण्याचा?
सोमवारी करतो, मंगळवारी करतो असे त्यांनी मला एक महिना लोटला, पण त्याने अजूनपर्यंत काम केलेलं नाही आहे. पाणीवाला पाणी सोडणार नाही सुद्धा आपल्याला इथे काम करून सुद्धा दाखवलं, पण पाणी येत नाही.
आणि पुरी गलीला
पाण्यापासून?
6 महिन्यापासून असंच एकंदर ठिकाणी भरून पाणी करता येते तिथे.
बस.
ओरड आहेत, परंतु काही लोकप्रतिनिधींकडे पण घरी लोकांच्या गेलेले होते, पण त्यांनी उडवाउडीचे उत्तर देऊ, आज करू उद्या करू. ठीक आहे, तुम्ही कधी एक तर टाईम द्या, कारण की बघा लोकांना इथून पाणी भरायला लागतंय, वापरायचं पाणी म्हणजे किती दुर्दशा आहे. आणि अमृत योजनेचा जळगाव शहर हे करताय की अमृत येणार आहे, हे अमृत आहे का?
दादा, मी स्वतः 3:45 वाजता माझी पोर चिपकून गेली. 3:45 वाजता रात्री. ती सकाळी 9 वाजेपासून लावलं तर 3:45 वाजेला लागून पाणी आलंच नाही. 6 महिन्यापासून पाणी येत नाही. आता आम्ही दुसऱ्याकडे नळी लावली पा, तिकडनं पाणी भरताय आम्ही.
बरोबर.
आणि बोरिंगचं पाणी ते.
बोरिंगचं पाणी ते पिताय आम्ही. हे गंध पाणी प्यायपेक्षा ते पाणी पिताय आम्ही.
आणि तिकडे
काम झालं नाही त्यांनी आज संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे, तर आम्ही नक्कीच हंडा मोर्चा घेऊन त्यांच्या घरी जाणार आहे. कारण की आमच्या आया बहिणींना जो त्रास होतोय वार्डामध्ये तो आम्हाला माहिती आहे. आमचा मोलमजुरीवाला वार्ड आहे. माझ्या आया बहिणीला पहिले सकाळी आम्हाला काम केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, परंतु सारखं सारखं जळगाव शहर स्वच्छ शहर करता, हे असं स्वच्छ होतं आहे का काय? कुठं आमच्या गोरगरिबांनी पोट भरायच्या, मुलं आजारी पडताय, शाळेचे दिवस चालू झालेले आहे. परंतु तुम्हाला पुन्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि पत्रकार बंधूंना पण सांगतो की आमच्या या जी कळकळ आहे तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोचवा. संबंधित अधिकाऱ्यांनाही हात जोडून विनंती करतो, साहेब आमच्या समस्यांकडे लक्ष द्या. बस हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.